आज हे बटाटे मी कशासाठी उकडलेत बरं, कोण सांगू शकेल? तर ठीक आहे, चला मीच सांगते. आज करणार आहे मी साबुदाण्याचे वडे, खमंग आणि खुसखुशीत. हे सामान मी सगळ्यात पहिलं काढून घेतलं आणि एका परातीमध्ये मी साबुदाणे घेतलेत, एक वाटी भिजवलेले होते आणि त्यासोबतच चार बटाटे घेतलेत जे उकडून घेतलेत सालं काढून आणि त्यांचा कुस्कूर करून घेतलेला आहे. एका साईडला बटाटे आणि एका साईडला साबुदाणे ठेवलेले आहेत. आता त्यांच्यात मी वरईचं पीठ घालणार आहे, जेणेकरून माझे साबुदाण्याचे वडे खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील याच्यासाठी. त्याच्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि त्याच्यानंतर एक चमचाभर मी तिखट घालणार आहे, कारण की माझ्या श्रीला खायचं होतं. श्री माझा लहान आहे, त्यामुळे मी एकच चमचा तिखट घातलं होतं. त्याच्यावर जिरं एक चमचा घालणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. हे सगळं झाल्याच्यानंतर मग आता मी सगळं मिश्रण एक मिक्स करणार आहे आणि एकजीव करून घेणार आहे. हे मिश्रण एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते साबुदाणे, बटाटे आणि वरईचं पीठ पूर्णपणे मिक्स होऊन त्याचे वडे चांगले बांधता आले पाहिजे आहेत. यासाठी आपण ते व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि त्याचे वडे बांधून घेण्यासाठी एक त्याचा पहिला गोळा तयार करून घेणार आहे. तर चला मिक्स करून घेऊया. आता त्याच्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून घेतली की परत एकदा ते सारण पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्याचा गोळा तयार करून घेतला आहे. आता या गोळ्यापासून आपण त्याचे वडे तयार करून घेणार आहोत. हे मी आता त्याचे वडे तयार करून घेतलेले आहेत साबुदाण्याचे आणि आता मी गॅस पेटवून मग त्याच्यावर वडे त व्यवस्थित तळतील असा व्यवस्थित प्रमाणात मी तेल घेतलेलं आहे आणि याच्यासोबत आता तेल तापलं आहे का हे मी पाहणार आहे. तर चला, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण एक एक करून सर्व तेलात वडे सोडून घेणार आहोत.
तेलात वडे उत्तम आणि व्यवस्थित तळले जात आहेत. आता हे वडे काढण्यासाठी तयार झालेले आहेत. आता हे वडे आपण एका स्टीलच्या ताटामध्ये टिश्यू पेपर टाकून घेऊन मग ते वडे त्याच्यावर ठेवायचे आहेत, जेणेकरून त्या वड्यांना जास्त तेल राहणार नाही. तर आता हे वडे मी टिश्यू पेपर टाकलेल्या ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता बाकीचे जे वडे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत आणि आता मी श्रीला खायला देते.
श्रीला मी वडे खायला दिलेत. श्री, वडे कसे झालेत? कसे झालेत? छान झालेत. तुला आवडले? चटणी पण आवडली? श्रीला माझ्या वडे आणि चटणी आवडली आहे. त्याच्या हट्टाखातर केले होते वडे, त्याला आवडले आहेत.